शैक्षणिक उत्कृष्टतेच्या दिशेनं एक धाडसी वाटचाल करताना गोव्यानं एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत शंभर टक्के साक्षरता साध्य करण्याचे महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट ठेवले आहे. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी विकसित गोवाचे स्वप्न साकार करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून या उपक्रमाच्या महत्त्वावर भर दिलाय. मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक गोमंतकीय नागरिकांच्या सहभागाचं आवाहन करून राज्याचे उज्ज्वल, सुशिक्षित भविष्य सुनिश्चित करण्यासाठी सामूहिक प्रयत्नांवर प्रकाश टाकला.
एड्युकेशन क्षेत्रात सा विद्या या विमुक्तये या उदात्त भावना चालीक लावन विकसीत भारताक सक्षम बुन्याद घालपी गोंय राज्य हो अग्रेसर व्हरपाचो आमचो हावेस आसा. प्राथमीक स्तर ते विद्यापीठ मेरेन हजारा परस चड विद्यादानाची केंद्रां आनी तीन लाखाच्या पेक्षा चड विद्यार्थी आमच्या आसपी ह्या गोंयांत शैक्षणीक क्षेत्रांत प्रगती करीत आसा. एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आमी हंड्रेड पर्सेंट साक्षर जावपाची मोख दवरल्या. प्रायव्हेट युनिव्हर्सिटी एक्टाच्या अंतर्गत विविध शैक्षणीक संस्थांनी आपलें कार्य गोंयांत सुरवात केलां आनी बेगीनूच तितूंत तेंच्यांनी फुडल्या वर्सा भितर प्रवेशूय घेवपाक सुरवात करतले. स्टेम एड्युकेशन आसतलें, ए I education आसतलें, हाज्या सारकेलें रोबोटीक अशी एडवान्स टॅक्नॉलॉजी आसतलें, स्कूल एक्सलन्स स्थापन करपाचेरूय आमी विशेश भर दिल्लो आसा. सांगपाक खोस भोगता की मिडल स्कूल ते हाय स्कूल हातूंतल्यान कोडींग आनी रोबोटीक एड्युकेशन दिवपी ह्या माध्यमांतल्यान गोंय हें पयलें राज्य आसा. National skill qualification N S Q मार्फत एकशे णव्वद माध्यमीक आनी उच्च माध्यमीक शाळांनी वोकेशनल शिक्षण दिवपाचें काम आमी सुरवात केलां आनी म्हणून तर ड्रॉपआवटची संख्या खूब मोठ्या प्रमाणांत कमी जाल्या आनी उद्योजिकता, उपजिविकता ह्या दोनूय हाजेर आमचे स्टुडंट्स फुडें वचपा खातीर फुडें येवपाक लागलेले आसा. विजन फॉर ऑल ह्या कार्यावळीच्या अंतर्गत आतां मेरेन आमी जवळपास अडीच लाख विद्यार्थ्यांची तपासणी करून जवळपास ते तीन हजार तीनशे शात्तर ह्या विद्यार्थ्यांक चश्म्यांचेय वांटप केल्लें आसा. ओरल हे आमी शालेय विद्यार्थ्यांच्या मदीं ओरल हेल्थ अवेरनेस ह्या नदरेंतल्यान कॉलगेट पामोलीव आनी तशेंच भारत केअर्स हांच्या वतीन ह्या भुरग्यांक आमी ओरल हेल्थ अवेरनेस हो कार्यक्रम घडोवन हाडून तांकां डेंटल किट्स मोफत अडीच लाख विद्यार्थ्यांच्या पर्यंत वांटपूय केलां. आयच्या स्पर्धात्मक युगाक कौशल्य प्रशिक्षण दिवपाक खूब म्हत्व आसा, म्हणून तर स्किलिंग, रिस्किलिंग आनी अपस्किलिंग हाच्या माध्यमांतल्यान पुराय राज्याक स्वयंपूर्णते कडेन व्हरपा खातीर आमी सगळे जाण हे फुडें वचत आसा. आमचें सरकार औद्योगीक आस्थापना कडेन बारकायेन अभ्यास करून तेचे उच्च दर्जाचें कौशल्य आसपी मनुष्यबळ तयार करपा खातीर आमचो हावेस आसा.
गोंय राज्यांतल्यो सगळ्यो सरकारी I T I आमी I S O certified केल्यो. टाटा टॅक्नॉलॉजी हांच्या बरोबर मेळून थंयसलें इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड करप हे ऑलरेडी आमी सुरवात केल्लें आसा. गोंयांतल्यो सगळ्यो I T I ह्यो टाटा टॅक्नॉलॉजी हांच्या बरोबर इन्फ्रास्ट्रक्चर आनी टॅक्नॉलॉजीच्या माध्यमांतल्यान आमी अपग्रेडूय करपाक शकतले. आमच्या I T आयनी आमी न्यू टॅक्नॉलॉजी दिता आसतना ड्रोन टॅक्नॉलॉजी आसतली, सोलार टॅक्निशियन आसतले, फायर टॅक्नॉलॉजी आसतले, इंडस्ट्री सेफ्टी आनी त्याच बरोबर हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट सारके नवीन कौशल्यपूर्ण अभ्यासक्रम आमी आमच्या I T आयनी सुरवात केल्या. पी एम सूर्यघर योजना आमी गोंयांत लागू केल्या आनी ताज्या खातीर टॅक्निशियनूय तयार जावचे होय आमचो हावेस आसा. मानादीक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्यांनी उलो मारला की प्रत्येक हाताक आमी कौशल स्किल्ड हँड करपाक जाय, म्हणून तर आमी सगळ्यांनी फुडें वचपाक जाय.